वैभव खेडेकर यांचा भाजपा पक्षप्रवेश लांबणीवर पडला आहे. वैभव खेडेकर आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह नरिमन पॉइंट येथील भाजपच्या कार्यालयापर्यंत पोहोचले. रत्नागिरीतून सुद्धा अनेक लोक त्या ठिकाणी आली होती, परंतु नरिमन पॉइंट इथं महत्वाचे नेते पोहोचलेच नाही. यामुळे त्या ठिकाणी गोंधळ निर्माण झाला. बराच वेळ चर्चा, मिटिंगा आणि बऱ्याच गोष्टी घडल्या. अखेर वैभव खेडेकर आणि माजी मनसैनिकांना प्रवेश काही मिळालाच नाही. याचं कारण अद्यापही स्पष्ट नसलं तरी महानगरपालिका निवडणुकीनंतर प्रवेश दिला जाईल असं म्हटलं जात आहे.
प्रवेश होणार आणि तो फक्त आज न होता तो पुढे ढकलला. आता त्याचं उत्तर फक्त प्रदेशाध्यक्ष किंवा वरिष्ठ पातळीवर वरिष्ठ देऊ शकतात, पण ते त्यांनी ऑलरेडी पक्षाचं काम सुरू केलेलं आहे, फक्त सोपस्कार बाकी आहेत. त्यामुळे त्यांना प्रवेश देण्याकरता पक्षाने सुद्धा संमती दिलेली होती, फक्त ते आज करायचा होता, पण तो कदाचित काही या नैसर्गिक आपत्तीमुळे आणि चव्हाण साहेबांची तब्येत बरी नसल्या कारणानं तो पुढे ढकलला असा असावा असा अंदाज आहे.